गुड मॉर्निंग मित्रांनो. तर ही आहे सकाळची वेळ. फक्त सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि असे जोरदार कन्स्ट्रक्शन इथे सुरू आहे. सगळं धुरळा आणि काय, पुण्यामध्ये सध्या फ्लॅटला खूप खूप डिमांड आहे. त्याच्यामध्ये बिल्डर असे फ्लॅट बांधून खूप पैसे काढत आहेत. तर सकाळी ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. तर सध्या बिल्डिंगमधून बाहेर आलेलो आहे आणि ही आमची ऑफिसची बस. तर सध्या शुक्रवार असल्यामुळे कोणी ऑफिसला आलेलं नाही आहे, मीच चाललेलो आहे. आणि ऑफिसला सध्या काही काही लोक येत आहेत. तर इथे एवढ्या भड्या भल्या मोठ्या बिल्डिंग असतात आणि याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनी आहेत. तर इथून ऑफिसची एंट्री गेट. कंपन्या खूप प्रॉफिट कमवत आहेत, त्यामुळे त्यांना असं कन्स्ट्रक्शन करायला काही इश्यू येत नाही. तर हे सकाळचं कॅन्टीन आहे. तर इथे टी व्ही वगैरे बस चहा वगैरे आपण घेऊ शकतो. आणि आज भारत आणि इंग्लंडची मॅच आहे, तर त्याचा एन्जॉय आम्ही करत आहोत. तर हे ऑफिसच्या बाहेरला तुम्ही बघू शकता की किती मोठे बिल्डिंग्स वगैरे बांधलेले आहेत आणि आणखी कन्स्ट्रक्शन सुरू आहेत. तर सध्या इथं फ्लॅटचे तर रेट खूपच महाग आहेत, बट इथे कसं आहे, I T field असल्यामुळे लोकांना पगार पण एवढा आहे की त्यामुळे त्यांना या रेंटचं काही घेणं देणंही वाटत नाही. जर तुम्ही काम करून खूप कंटाळा असाल तर तुम्हाला इथे गेम खेळण्याची संधी आहे, जसे की कॅरम बोर्ड कॅरम बोर्ड, बॅडमिंटन किंवा हे काय टेबल टेनिस सारखं आहे. त्यामुळे त्यांनी एम्प्लॉयचे सर्व केअर करतात, कारण एम्प्लॉय फ्रेश असला पाहिजे आणि तरच त्याच्याकडून काम होत आहे. तर दुपारी जेवण झाल्यानंतर इथे लोक असे चालायला येतात आणि हे ऑफिसचं असं काम आहे. तर हे कॉम्प्युटरवर सतत बघावं लागतं, याचे फायदे आणि तोटे तेवढेच आहेत. तर ऑफिसमध्ये असं डेकोरेशन, रिअल पक्षी नाही तर ते होते. तर इथे चहा पिण्यासाठी एम्प्लॉयनी मी सदाकदा फ्रेश राहावे म्हणून त्यांना चहा, कॉफी जे नाही ते सर्व इथं दिलं जातं आणि अपेक्षा एकच की काम फक्त झालं पाहिजे. तर ही चहा बनवायची मशीन, इथून एक कप भरून चहा दूध घ्यायचं, शुगर जास्त होऊ नये म्हणून पाहिजे तेवढी थोडीशी शुगर टाकायची. ह्या छोट्या स्टिकच्या साहाय्याने हे ढवळायचं त्याला आणि प्यायचं. तर ऑफिसमध्ये हे असं फ्रीज वगैरे आहे की इथून तुम्ही मस्तपैकी काय चहा, बिस्किटे, चिप्स वगैरे हे पण घेऊ शकता आणि एकदम एन्जॉय करू शकता. जर का तुम्हाला बाहेर बसून खूप बोर झाला असेल तर तुम्ही इथे मस्तपैकी चेअरवर बसूनही तिथला आनंद घेऊ शकता. आणि ज्यावेळेस ऑफिसमध्ये जाण्या येण्यासाठी हे लिफ्टचा वापर करायचा मस्तपैकी. कधी कधी गर्दी असते तर आपला नंबर लागत नाही. तर इथून हे बाहेर ऑफिस, बडे बडे लोक ज्यांच्याकडे पैसा पाणी सगळं घर सेटल आहे ते मस्तपैकी अशा कार गाड्या वगैरे.